जागतिक एड्स दिनानिमित्त संत गजानन महाराज नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी काढली शेगावात रॅली. जागतिक एड्स दिनानिमित्त आज 2 डिसेंबर रोजी शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. यामध्ये जनजागृती पर फ्लेक्स जागतिक एड्स दिवस यानिमित्त आकर्षणाचा विषय ठरले. येथील संत गजानन नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या परिचारिका जनजागृती करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी प्राचार्य प्रणाली फलके, ट्युटर कोमल देशमुख, शिक्षक अक्षय म्हात्रे, नेहा बावस्कार यांच्यासह परिसेविका विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. dineshmahajan, Maharashtra News 18, Buldhana जिल्हा.
नर्सिंग कॉलेजमधून बोलत आहे. आज आम्ही आमच्या विद्यार्थिनी आणि शिक्षक वर्ग आम्ही मिळून जगदंबा चौक येथे आम्ही एक एड्स विषयी अवेअरनेस या बाबतीत आम्ही एक पथनाट्य छोटं सादर केलं. त्याच्यामध्ये आपण लोकांना हेच सांगतोय की एड्स हा आपण एकत्र राहिल्याने, बोलल्याने होत नाही, तर हा लैंगिक संबंध एकमेकाचं रक्त एकमेकाला दिल्याने होतो. त्याच्याविषयीच आम्ही लोकांना जनजागृती केली आणि भरपूर लोकांनी आम्हाला चांगल्या प्रतीने प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. ती रोकडिया नगर इथे आमचं कॉलेज आहे, संत गजानन महाराज नर्सिंग कॉलेज, तेथून निघाली आणि जगदंबा चौक आहे इथे आम्ही ते पथनाट्य सादर केले.